स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
काय झालं?
लग्न कुणाचं आहे?
आणि हे कोण?
मामा.
अयो.
ए बाई, तुला हा कुठं गवशे ग? अजी सोन्यासारखी पोर या एवढ्या गवळ्याच्या पदरात पडारा येडा.
अय, तू आता
आनंदी आनंद गडी.
ऐ, हसलेवारी नेऊ नका. यंदा आपल्यावर लक्ष असू द्या.
पोरीचं लग्न आहे का निवडणुकीला उभं राहिले? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
ओय जावाय, नाव घ्या ना.
हंडावर हंडा. हंडावर हंडा.
शाबास, शाबास, शाबास.
हंडावर हंडा.
ए, जावाय, एका रकेत आडवा पाडी तुला हंडा दिला का? हा?
हंडावर हंडा.
खरं बोल.
सात हंड.
सात नाही, 21 आणि ना तर खरं बोल.
त्यात भरलं दगड धोंड, तुम्ही दोघे माकड तोंड.
सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे कुळदे आणि पिटले परिवारातर्फे सहर्ष स्वागत करीत आहोत. आता तुम्ही म्हणाल, कुळदे आणि पिटले का आडनाव आहेत का? बैल मारे, वाघ मारे, चोर धरे, काय काय आडनाव आहेत. कुळदेचे पिटले काय केलं आपला? त्याच्यामुळे कुळदे आणि पिटले सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. मी सर्वप्रथम <clears throat> नवरीच्या मामाला विनंती करतो, त्याने नवरीला मंडपात घेऊन यायचे. चला, नवरीच्या मामाने नवरीला मंडपात घेऊन यायचं आहे. चला, मुहूर्त निघून जाईल, त्यामुळं चला, नवरीच्या मामाने नवरीला मंडपात घेऊन यायचं आहे. चला, वा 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 वा. मला सांगा, नवरी कशी आहे? हा? अरे वा वा, लय भारी, वा वा, सुंदर. नवरी कशी आहे? सुंदर नवरी आहे. आणि बघा मुलींनो, ते नवरीचं वय पूर्ण 18 वर्ष झालेले आहेत आणि 18 वर्षाच्या आत जर मुलीचं लग्न केलं तर ते कायद्याने गुन्हा आहे. मग मामाला, मामीला, आईला, वडिलांना, ब्राह्मणाला, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक सगळ्यांना धरून नेतात. हा कायदा आहे. 18 वर्षाच्या आत मुलीचं लग्न जर झालं तर सगळेच गुन्हेगार असतात. जे लग्नाला वऱ्हाडी मंडळी असतात ते सुद्धा गुन्हेगार असतात. आणि आता तर आम्ही ग्रामपंचायतीने पत्र लिहिलेलं आहे, काय कलोऱ्या धरून याच्या.
गलोऱ्या धरून यायच्या म्हणजे त्या तरी 18 वर्षाच्या नंतर झाल्यानंतर लग्न करतील. आणि बघा मुलींनो, 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करायचं नाही. यानंतर मी मुलाच्या मामाला विनंती करतो, त्यांनी मुलाला मंडपात घेऊन यायचंय. चला, नवरदेवाच्या मामाने नवरदेवाला मंडपात घेऊन यायचं आहे.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया.
मेरा महबूब आया है. पण महबूब काय करू शकतोय? मंडप चोराच्या मागे काय? ए,
फाटल.
बावळटा, काय झालं?
लग्न कुणाचं आहे?
काय म्हणला?
अरे लग्न कुणाचं आहे?
घ्या, बारशील तो बांधून आलाय, थ्री पीस तो घालून आलाय, फक्त चेटी नसायचा विसरला आणि मला विचारतोय लग्न कोणाचं आहे. अय बावळटा, तुझं लग्न आहे तुझं. कोणाचं? तुझं. हा चला. आणि हे कोण?
मामा.
अयो, कोण आहे?
मामा.
एवढा मोठा. आणि मामी कुठे आहे?
ब्युटी पार्लर.
तिकडच राहू देती ब्युटी पार्लरला. लग्न होत तर येऊच नको. उतरव खाली आता मामाला. लाडाचा लोकांना पन्नास पन्नास राहते.
एक कोणता एक मामा.
उतर खाली. उतर, ए उतर. मामी त्या कडीवर जाऊन बस. उतर खाली. चला अंतरपाट धरणारे चला, चला अंतरपाट धरणारे लवकर चला. यांना रोज देऊन देऊन कटाळा आला पण हे येते नाही. चला. वा वा, ते नवरदेवापेक्षा अंतरपाट धरणारे भारी आहे. एखाद्या पोरीना नवरदेव नाही, नवरीना ना अंतरपाट वाल्याच्याच गळ्यात ना पहा ना, थ्री पीस घालून आले. वा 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 वा. चला ऐ, आता दोघे तिकडे राम, माझ्या गळ्यात हात टाका. एक जण इकडून या. अयो अयो बाबा, हा गॅस. चला अंतरपाट धरा. शबास, वरती करा थोडा, त्याला पाहून नका देऊ. चला हा चला.
ए, कौशे! ए बाई, तुला हा कुठं गवशे ग?
ऐ, ऐ, अय, काय झालं? फार कुथून कुथून रडत सुटलंय. काय झालं?
माझी सोन्यासारखी पोर.
हा.
माझी सोन्यासारखी पोर या येड्या गबाळ्याच्या पदरात पडणार आहे ना.
अय, तुम्ही कोण?
नवरीचा बा.
म्हणजे?
नवरीचा पिता.
कायमच?
नाही.
मग?
नवरीचा डॅडी.
डेडी?
डॅडी.
म्हणजे?
पोपा.
म्हणजे नवरीचा पोपास तू?
पोपा.
पोपा ना?
हो.
मग पोपाला भुका काय झालंय?
तू काय काय म्हणजे माझी सोन्यासारखी पोर या बोट चुक्याच्या पदरात पडणार आहे ना.
अय, मला सांग, साखरपुड्याला तुका डोळ्यावर भात बांधून गेलता का?
आहे ऑनलाईन दाखवला मग त्याचं हात बांधेल होत आणि वरून सागत पोऱ्या चिटकेले.
हा?
पोऱ्या चिटकेले म्हणतो.
कुठं?
कुठं उद्यावर ना.
कोणाच्या उद्यावर?
उद्यावर म्हणजे नोकरीला कुठं आहे?
अरे मग असं म्हण ना. कुळ द्या तुम्ही पण नोकरीला. बाबा इंजिनियर आहे ते, इंजिनियर.
हा.
इंजिनियर आहेत.
या काय बनविता इंजिनियर?
तांबे बनवते तांबे.
तांबे?
अव.
म्हणजे एकच पक्ष.
तांब्यावर लक्ष.
तांब्यावर लक्ष.
हो.
तोवर लक्ष नका ठेवा लावू.
चवर नाही. चला अंतरपाठ, भुकू नका आता. अंतरपाठ जरा. अरे चला अंतरपाठ. चला थांबा, आम्हाला उलटा पालटा होऊ द्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणे थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं रामो रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल शुभमुहूर्त सावधान.
तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्यांचा आईना, डबीतली कस्तुरी जशी वाघ.
विली मैना लाडाची लेक बाई हरहुनर साजरी, आज माहेर सोडून लेक चालली सासरी. जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाले. आता तुम्ही माय बाप त्याच्या जीवाची सावली, जीव खालीवर होतो तुला पाठवता राणे. एका डोळ्यात आनंद, दुसऱ्या डोळ्यात पाणी. शुभमंगल साजली जन्म जन्मीची जोडी, साजली जन्म जन्मीची जोडी.
साजली जन्म जन्मीची जोडी.
भावाला दूर ठेवू नको ग, बहिणीला परक मानू नको ग.
बहिणीला परक मानू नको ग.
आठवण ठेव तू बाबा बहिणीची, आठवण ठेव तू बाबा बहिणीची, माया ही थोडी.
साजले जन्म जन्मीची जोडी, साजले जन्म जन्मीची जोडी, साजले जन्म जन्मीची जोडी.
आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको.
बापाची माया विसरू नको तू.
बापाची माया विसरू नको.
बापाची माया विसरू नको तू.
आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू या बापाची, माया ही थोडी. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
साजले जन्मोजन्मीची जोडी, साजले जन्मोजन्मीची जोडी, साजले जन्मोजन्मीची जोडी.
पाठवणीची गती काली, गंगा जमुना अश्रू ढाळी.
गंगा जमुना अश्रू ढाळी.
गंगा जमुना अश्रू ढाळी.
गंगा जमुना
गही भरला मंडप सारा, गही भरला मंडप सारा, माया ही बेडी साजली जन्म जन्मीची जोडी, साजली जन्म जन्मीची जोडी, साजली जन्म जन्मीची जोडी,
साजली जन्मजन्मीची जोडी, साजली जन्मजन्मीची जोडी, साजली जन्मजन्मीची जोडी.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल
सावधान, सावधान, शुभमंगल सावधान.
चला, कुठे गेला नवरदेव? ए, यानंतर आपल्याकडं
ठीक आहे.
ए, ठीक आहे, बस. यानंतर आपल्याकडे वधूवराला हार घालण्याची जी प्रथा असते ती आपण पार पाडूया. मी सर्वप्रथम वधूला विनंती करतो, त्याने वराच्या गळ्यामध्ये हार टाकायचा आहे आणि सगळ्यांनी आशीर्वाद म्हणून टाळ्या वाजवायच्या आहेत. मी प्रथमतः वधूला विनंती करतो, त्याने वराच्या गळ्यामध्ये हार टाकायचा आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वदा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा. या आता
आनंदी आनंद बडे इकडे तिकडे दोन्ही.
पाव दिला, पाव दिला, पाव दिला.
यानंतर मी वराला विनंती करतो, इकडे रे, वराला विनंती करतो, त्याने वधूच्या गळ्यामध्ये हार टाकायचा आहे. यानंतर मी वराला विनंती करतो, त्याने वधूच्या गळ्यामध्ये हार टाकायचा आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
ऐ, हसलेवारी नेऊ नका, यंदा आपल्यावर लक्ष असू द्या.
पोरीचं लग्न आहे का निवडणुकीला उभा राहिले? तुला बायको कळते का? तुला जावाई कळत आहे? जावाई कळत आहे?
I am sorry.
It's okay.
तेरे को नहीं बोला रे, इसको बोला मैं.
यानंतर मी वराला विनंती करतो, त्याने वधूच्या गळ्यामध्ये हात टाकायचा आणि पुढे कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
सरपंच.
ऐ, काय झालं भुकायला आता? काय झालं? सारखा भुकतोयस तू.
हार कोणी घातला आता?
त्याने, त्याने.
कुणी काय केला?
मदत केली.
कस काय?
अरे ते येडा कोणाच आहे?
बायको कोणाची धरायची आता?
ए, अरे तू गप ना. अरे अख्ख्या लग्नात तू रडतोय. चला चला, चला चला लग्नाला माझ्या चला, ए चला चला लग्नाला माझ्या चला,
चला चला लग्नाला माझ्या चला, हो चला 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 लग्नाला माझ्या चला.
ए लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
हो लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
मामी मावशी तुम्ही लग्नाला चला.
हो लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
ए कुकावाले आत्या तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
चला चला लग्नाला माझ्या चला, चला चला लग्नाला माझ्या चला.
चला चला लग्नाला माझ्या चला. हो चला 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 लग्नाला माझ्या चला. हो चला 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 लग्नाला माझ्या चला. चला.
हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणांचा नवरा हळदीने उठा.
वा.
नागवा नवरा नागवी नवरी.
नागवा नवरा नागवी नवरी, इथं तर कपडे घातले.
ऐ, शब्द बरोबर ना? शब्द जरी विचित्र असले ना, त्याचा अर्थ खूप मार्मिक आहे. मला सांग, जन्माला आल्यानंतर कसा येतो?
नागवा.
काही येताना घर काही कपडे घालून येतो का? धनिष्ठ गाडी नोकर चाकर मला काही घेऊन येतो का?
काहीच नाही.
आणि जाताना?
काहीच नाही.
अरे रिकाम्या हाती येणार.
अरे घेऊन जातो.
काय?
कर्म.
आता कर्म तर नेतोच रे, पण रिकाम्या हाती काही धनिष्ठ तो काही घेऊन जातो का?
कुछ भी नाही.
काहीच नेत नाही ना. अरे आत्म्याचं आणि या देहाचं लगीन लावायचंय. आलं लक्षात? हा, चला, यानंतर आपल्यामध्ये उखाणा घेण्याची प्रथा आहे. तर मी सर्वप्रथम <laughs> नवरदेवाला विनंती करतो, त्याने मामा बोट काढा त्याचा.
येरबीर धरिला होता का काय?
फुस नाही, नाव घे नाव.
Ladies first.
Ladies फुस.
अरे लेडीज फुस नाही, महिला प्रथम. आपण महिलांचं सक्षमीकरण म्हणजे महिला सुद्धा समाजात पुढे याव्या यासाठी महिलांना प्राधान्य देतो की नाही? म्हणून लेडीज
फुस.
चला या ताई, नाव घ्या.
मुंबईला पडला पाऊस, शिंद्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, शिंद्याला आला सडाका. या शेंडी रावण आलाय मर्यायचा तडाखा.
टाळ्या बजाव रे, टाळ्या बजाव.
अरे टाळे तर वाजवा.
थांबा थांबा, माझा वराड पाहून द्या मला. माझ्या पोरीच्या बाजूने कोण कोण वर मोठा करा तर पाहून घ्या वराड माझा. वर मोठा करा ना. हा हा, भरपूर आहे. आणि नवरदेवाच्या बाजूने कोण कोण आहे? नवरदेवाच्या कोणीच नाही, कोणीच नाही. आणि बाकीची दिसती जेव्हा आल्या काय मला बुडवाया आयर केल्याशिवाय जाऊ नये.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडके त्याला मुंगरा वारा. सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा, काढते पदर घालते वारा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिले सुपारी, सुपारी दिले वाण्याला, हंडा दिला पाण्याला. पाणी आणते गंगेचे, वाडा बांधते भिंगाच. वाड्यात वाडा सात वाड, सात वाड्यांना सात दरवाजे, सात दरवाजांच्या घेतल्या किल्ल्या. उघडले देवखोली, देवखोलीत होता खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घराला भिंत, भिंतीवर होती घडी, घडीत वाजला एक. पांडुरंगाचं नाव घेते मी, ज्ञानोबा तुकोबाची मी लेक.
वा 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 वा, शाबास, शाबास, वा. ज्ञानोबा तुकोबाच्या लेकीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा वा. तुझा ए, उठ, गप, गप, गप. उठ रे. उठ, जा बाया. त्या सासरा येडा, तू येडा. येड्याची खान, येड्याची वरात, येड्याचं लग्न. समळेवाला येड, म्हणणारे येड, नवरदेव येडा, नवरी येडी, नवरीचा बाप येडा.
मी नाही येडा.
मग
तू येडा.
घे नाव घे. ए बधीर, नाव घे ना.
नाव घे, नाव. नाव घे. नाव घे नाव. ओ जावाय, नाव घ्या ना. ए, लाजत आहे, लाजत आहे. इस्माईल. ओ जावाय, नाव घ्या ना. ओ जावाय, नाव घ्या ना. हे काढू पाय कसा? नाव घे. हे नाव. हे नाव. हे नाव. हे.
बोट काढा रे. ओ मामा, ए किधर गया मामा? ऐ, ऐ, इकडे धर दाबून. हे काय करताय?
आता हेच करीत राहा रात्रभर.
टाका बांधून. आसूड दे चांगली आसूड. हे काढू पाय का एका रट्ट्यात आडवा पाडी.
हंड्यावर हंडा.
शाबास, नवरदेव बोलला. टाळ्या वाजवा रे. Come on, let's go.
हंड्यावर हंडा.
शाबास, let's go. Let's go.
हंड्यावर हंडा.
शाबास, शाबास, शाबास. Let's go.
अरे म्हणा.
हंड्यावर हंडा.
ए, जावाई! एका रट्ट्यात आडवा पाडी. तुला हंड दिला का? हा? तुला हंड दिला? तुला हंड दिलं, मिक्सर दिली, तवली दिली, भुगळा दिला, पतीला दिला, कुकर, कुकर, मिक्सर.
कुकरला मिक्सर एवढे रेकायची काय गरज? Cooker mixer.
अरे कुकर काय, गॅस, गॅस, गॅस पण दिला तिला, गॅस.
अरे गॅस गॅस.
गॅस, गॅस. हा, तुला काडी पेटी सुद्धा पेटवा दिले. हा, हंडा दिला. उद्या बोल. हा, तुला रॅक पर रॅक.
काय रेक तो रेक म्हण फक्त.
रॅक रॅक बरोबर.
हंड्यावर हंडा.
बोल.
सात हंड.
सात नाही, 21 हांड देत नाही, 21. तुझ्या आई भरम भरलं पोत्यात. हा, देवा शपथ सांगतोय, हे तिघ भाऊ आहेत. सात सात वाटून दिला आणि मला सांगतोय सात सात त्रिक 21, 21 हांड देत. घरी येऊन पाहिलं तर तुझ्या आईला पाहतोच मी, काढून घेऊन येतो. बोल पुढं. ये कर.
हंड्यावर हंडा.
पुढं बोल.
सात हंड.
सात नाही, 21 हांड देत. खरं बोल.
त्यात भरलं दगड धोंड, तुम्ही दोघे माकड तोंड.
इकडे बास रे.
आता त्याचा मला फरकत पाहिजे.
कोणाला?
माझ्या पोरीला.
गप ना तू असं.
अरे मग काय?
मग
मी माकड तोंड तर माझी पोर कोण?
माकड तिकडे घुबड तोंड्या, एवढा वयाचा झाला तुला पोरी पोर देत नव्हता, सोन्यासारखी लेक तुला दिले.
मग
तिचं
आज 56 वर्षाचा ना मला फसवला ना, जन्मतारीख आता पाहिली मी.
हा का?
मग आणि 18 वर्षाची पोर करून घेतली.
व्यवस्थित सांभाळ कर. हा, जा पाय या पाय पडा चला, सासऱ्याचे पाय पडा, पाय पडा चला.
एकरचा मालक आहे.
आ, कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये,
कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये.
कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये.
जाये, कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये.
तैसी झाली माझा जीवा, केव्हा भेटसी की जीवा.
झाले माझ्या जीवा, भेटसी
झाले माझा जीवा, केव्हा भेटसी की जीवा.
झाले माझ्या जीवा, भेटसी केशवा.
कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये, कन्या सासरासी जाये, मागे परतून पाये, कन्या सासरासी जाये.